पुलगाव येथे जश्न ईद ए मिलाद साजरी. पुलगाव येथील इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलाद पुलगाव येथे साजरी करण्यात आली. इस्लाममध्ये ईद ए मिलाद हा सर्वात मोठा दिवस असल्याचे मानले जाते. ही ईदो की ईद किंवा सबसे बडी ईद असे सुद्धा म्हटले जाते. माजी नगराध्यक्ष मनीष कुमारजी शाहू यांनी जामा मस्जिदचे मौलाना हाफिज अमीन रजा आणि जाकीर कॉलनीमधील ताज मदिना मस्जिदचे मौलाना सिराजुद्दीन कादरी व नातखा आकिब रजा कादरी यांना हार घालून मिठाई वाटप केली. यावेळेस अमजद खान, शेख नईम, जावेद खान, गुड्डू मंसुरी, रजाक बेग, शेख इम्रान व इतर मुस्लिम बांधव उपस्थित होता. रिजविया वेलफेअर सोसायटीतर्फे मान्यवर उपस्थितांचे हार घालून स्वागत केले. सकाळी 9 वाजता जामा मस्जिद भगतसिंग चौकमधून मार्गक्रमण करत मस्जिदमध्ये जुलूसचे समापन दुपारी 1 वाजता फातेहा म्हणजे प्रार्थना करून सर्वत्र सुखशांती, एकात्मता मिटून राहावी यासाठी मौलाना सिराजुद्दीन कादरीद्वारे प्रार्थना करण्यात आली. सायंकाळी लंगरचे म्हणजे महाप्रसाद ताज मदिना मस्जिद आयोजन करण्यात आले. ठाणेदार, PSI व इतर कर्मचारी जुलूसच्या बंदोबस्तात उपस्थित होता. ब्युरो रिपोर्ट, SAHASIK NEWS 24, Pulgaon, Wardha.